श्री गुरुभ्यो नमः. antarbrahmaच्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मंगलम या ऑनलाईन कार्यशाळेच्या निमित्तानं आपल्या आयुष्यामध्ये अतिशय महत्त्वाचे असलेले जे तीन घटक आहेत, अर्थात महालक्ष्मी, नातेसंबंध आणि आपलं आरोग्य, याच्यावरती विशेष भर दिला जातो. या कार्यशाळेच्या निमित्तानं जी वेगवेगळी आठ सेशन्स होतात त्याच्यामध्ये इंटेन्सिव्ह मेडिटेशन्स घेतली जातात. मंगलम कार्यशाळेचा एक महत्त्वाचा घटक म्हणजे यामध्ये उपस्थित असलेल्या लोकांमध्ये प्रश्नोत्तरांच्या स्वरूपामध्ये मनमोकळेपणाने चर्चा होते. अशाच एका मंगलम कार्यशाळेच्या निमित्तानं चर्चा होत असताना एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न वर आला आणि तो मला आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर मांडावासा वाटत आहे. मंगलम कार्यशाळेमध्ये एका ताईंनी हा विचारलेला प्रश्न आहे, मात्र तो आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये कधी ना कधी पडलेला आहे, कित्येकदा त्यांना आपल्याला सतावलं देखील आहे. या ताई मला प्रश्न विचारतायत की मी सगळ्यांशी अतिशय चांगल्यापणाने वागते, मला माझ्या नात्याने ज्या जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत त्या मी अतिशय तंतोतंत काटेकोरपणे पाळण्याचा प्रयत्न करते. अर्थात कित्येकदा हे करत असताना मी मनाविरुद्ध देखील वागते, मात्र मला जो धर्म निहित करून दिलेला आहे किंवा मला जो करावासा वाटतो त्यानुसार मी वागते, दमछाक होते, मात्र तरी देखील मी माझं काम पूर्ण करते. या ताई जे त्यांच्या कुटुंबासाठी करत होत्या ते अनेकदा त्यांच्या क्षमतेच्या, त्यांच्या आवाक्याच्या बाहेरचं होतं, मात्र स्वतःच्या मर्यादांना दूर सारून त्या कायम आपल्या कुटुंबाच्या दृष्टिकोनातून प्रत्येकाला आनंद मिळावा यासाठी ओव्हरबर्डन होऊनही काम करत होत्या आणि त्याच्या बदल्यात यांना एका शब्दानंही कुणी ॲप्रिसिएट करत नव्हतं किंवा शाबासकीही देत नव्हतं. यातून त्यांचा त्रागा होऊ लागला आणि आता तर त्या रागाच्या एका टोकावरती जाऊन बसलेल्या आहेत आणि त्या मला म्हणतात, असं जर होणार असेल तर काम न केलेलं बरं, मी एवढं मर मर सगळ्यांसाठी मरते, मात्र त्याची जाणीव कुणालाही नाही. मग अशा वेळेला प्रश्न पडतो की माझ्या कुटुंबाच्यासाठी मी जे वागते आहे ते त्यांच्यापर्यंत पोहोचत नसेल का? मला प्रतिक्रिया म्हणून एक शब्दाची सुद्धा शाबासकी का येऊ नये, किंवा मी जे हे करते आहे ते चुकीचं करते आहे का? यासारखे अनेक प्रश्न मला पडतात आणि कधीकधी वैतागून असं वाटतं की काहीच करू नये, ज्याचं त्याला करायला द्यावं, म्हणजे माझ्या मागचा ताप जाईल. आता हा जो त्रागा आहे या ताईंचा, तो आपणही आपल्या आयुष्यामध्ये अनुभवलेला आहे. या प्रश्नाच्या अनुषंगाने थोडंसं अजून खोलामध्ये जाऊन याचा विचार करूयात. या ताई जे म्हणत आहेत किंवा आपल्याही मनामध्ये जो विचार येतो, मी जे करते आहे त्याच्या बदल्यात दोन गोड शब्दांची अपेक्षा करणं चुकीचं आहे का? मीही माणूस आहे, मला देखील भावभावना आहेत, हे सगळं मान्य. मात्र मूळ मुद्दा हा आहे की आपण ते जे करतो आहोत त्याच्या मागची आपली प्रेरणा काय आहे.
जर सहेतुकपणे आपल्याला कुणीतरी चांगलं म्हणावं म्हणून जर आपण काही एखादं कार्य करत असू तर मात्र आपल्या हेतूला तपासून पाहायला पाहिजे. आता तुम्ही म्हणाल हे शांतपणे बसून बोलणं अतिशय सोपं आहे, मात्र प्रत्यक्षात ज्यावेळेला आम्ही काम करतो किंवा आम्ही वागत असतो त्यावेळेला मात्र ही अवस्था राहत नाही, तेही स्वाभाविक आहे. मात्र ज्या वेळेला तुम्हाला त्रागा निर्माण होतो, राग निर्माण होतो मनामध्ये, त्यावेळेला मात्र दोन क्षण शांत बसून याचा विचार करायला हवा, कारण आपल्याला स्वतःला त्याचा सगळ्यात जास्त त्रास होत असतो. समोरची व्यक्ती ना कुठल्या गोष्टीची दखल घेते ना तिचं आपल्या रागाकडे लक्ष असतं. मग इथे नुकसान कुणाचं होतं तर जी व्यक्ती अपेक्षा व्यक्त करते त्या व्यक्तीचं. अनेकदा जुनी जाणती माणसं म्हणतात, नेकी कर और दर्या में डाल. खरं तर दर्या में डाल अशी म्हणायची ही आजची तरी परिस्थिती नाही, मात्र जर मला सर्वार्थानं सुख, समाधान आणि मानसिक स्वास्थ्य, शांतता हवी असेल तर मात्र मला नेकी कर करके दर्या में ही डालना होगा. कारण हे जे माझं कृत्य आहे ते मी स्वतःसाठी करते आहे. माझं समाधान, माझी शांतता मला माझ्याच हातामध्ये ठेवायची आहे. निसर्गदत्त महाराजांचं एक वाक्य इथे आवर्जून सांगावंसं वाटतं. ते म्हणतात, कुठल्याही माणसाला मलमूत्र विसर्जन, निद्रा आणि भूक आपल्या हातामध्ये ठेवता येत नाही. म्हणजेच याचा साधा अर्थ काय आहे की मी ज्याला माझं हे शरीर म्हणते आहे त्याच्या मलमूत्र विसर्जनावरती किंवा निद्रा किंवा भुकेवरती जर माझा अधिकार नाही तर या शरीराशी संबंधित इतर नात्यांमध्ये असलेल्या व्यक्तींनी कसं वागायचं, त्यांनी मला प्रतिक्रिया कशी द्यायची याच्यावरती माझं कुठलंही नियंत्रण असू शकत नाही, कुठलाही कंट्रोल असत नाही. हे ज्या क्षणी विचारांच्या पातळीवरून आपल्या कृतीमध्ये उतरेल, अनुभूतीमध्ये येईल, त्यावेळेला सगळे प्रश्न अलगद सुटून जातील. कारण की आपल्या मनामध्ये निर्माण होणाऱ्या सुखदुःख या परस्पर विरोधी भावनांची निर्मितीच तिथे संपून जाते. खरं तर एखादी व्यक्ती किंवा एखादी घटना आपल्या सुखदुःखाला कारणीभूत असतच नाही. ती व्यक्ती किंवा ती घटना जी काही घडते आहे त्याला मी काय प्रतिक्रिया देते आहे त्यानुसार माझ्या मनामध्ये सुखाची भावना निर्माण होणार आहे की दुःख होणार आहे हे अवलंबून असतं. आता तुम्ही म्हणाल हे बोलणं खूप सोपं आहे, प्रत्यक्षात कृतीत कसं आणायचं? अगदी साधं आहे. माझं अंतिम ध्येय काय आहे तर मला शांतता आणि समाधान हवं आहे, माझं मन स्थिर राहिलं पाहिजे. असं जर असेल तर आजूबाजूला जे काही घडतं आहे, ज्या काही व्यक्ती आपल्याशी संवाद साधत आहेत, त्या व्यक्ती ज्या पद्धतीनं बोलत आहेत, घटना जशा घडत आहेत तशाच पद्धतीनं त्यांना जर आपल्याला पाहता आलं तर आपले प्रश्नच निकाली निघतात. इथे एक लक्षात घ्यावं लागेल की घडणाऱ्या प्रत्येक घटनेवरती आपण साक्षी भावानं तिला पाहिलं पाहिजे याच्यावरती भर देत आहोत. इथे समोरची व्यक्ती कशी वागते आहे याच्यावरती माझं कुठलंही नियंत्रण नाही, मात्र माझं नियंत्रण आहे माझ्या स्वतःवरती, मी जी प्रतिक्रिया देणार आहे त्याच्यावरती. आणि ती जी प्रतिक्रिया दिली जाणार आहे ती प्रतिसादामध्ये जर परावर्तित व्हायची असेल तर तिथं जागृत हवा माझा साक्षीभाव. समोरच्या व्यक्तीनं काहीही बोललेलं असेल मात्र ते मी अतिशय नम्रपणे स्वीकारत असेल कुठल्याही त्राग्याशिवाय, तर मला माहिती नाही की त्या समोरच्या व्यक्तीचं काय होणार आहे, पण एक मात्र मी शंभर टक्के आपल्याला खात्रीनं सांगू शकते की माझ्या आतमध्ये जी शांतता आहे ती मात्र अजिबात हलणार नाही. शेवटी मला माझ्या आयुष्यामध्ये स्वतःची शांतता महत्त्वाची जर वाटत असेल तर मी ती शांतता इतर कुणाच्याही वाक्याने किंवा प्रतिक्रियेने ढवळू देणार नाही याची काळजी मी स्वतःच घेतली पाहिजे. अजून सोप्या पद्धतीनं समजून घेऊयात. समजा बाहेर धोधो पाऊस पडतो आहे आणि मला कुठेतरी जायचं आहे, तर माझ्या मनामध्ये नेमका भाव काय निर्माण होतो? आत्ताच का हा पाऊस पडतोय? याचा अर्थ आपला जिच्यावरती अजिबात कंट्रोल नाही, नियंत्रण नाही, अशा नैसर्गिक घटनेसंदर्भातही ती अल्टर करण्यासंबंधी ती कशी असावी यासंबंधी आपण बोलतो आहोत. आता बघा, आपल्या भोवती असणारी माणसं देखील निसर्गाचाच घटक आहेत. त्यांनी कसं वागावं याच्यावरती आपला कंट्रोल कसा असेल? ज्या क्षणी आपल्याला हे खऱ्या अर्थानं समजेल त्या क्षणी आपण सगळ्या त्रासातून, सगळ्या त्राग्यातून खऱ्या अर्थानं मुक्त होऊ. शेवटी जाता जाता या उदाहरणाच्या निमित्तानं एकच सांगावंसं वाटतं, आपल्या सुखदुःखाच्या ज्या चाव्या आहेत त्या नेहमी आपल्याच हातात असाव्या. कुणीही यावं आणि टपली मारून जावं असं म्हटलं जातं, तसं कुणीही यावं आणि सुख किंवा दुःख देऊन जावं इतकं आपलं आयुष्य स्वस्त नाही आणि आपल्या मानव म्हणून जन्म घेण्याचा तो हेतू देखील नाही. आपल्याला भगवंताच्या दिशेनं दर क्षणी एक एक पाऊल चालायचं आहे आणि ते पाऊल चालत असतानाच त्याच गुरूंच्या कृपाशीर्वादाने आपल्याला झेपणार नाही असे पेपर आपल्यासमोर येतात. घडणारी प्रत्येक अप्रिय घटना ही एक पाऊल पुढे जाण्यासाठी कशी वापरता येईल याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आपल्याही आयुष्यामध्ये साक्षी भाव उत्तरोत्तर वृद्धिंगत होत जावो आणि आपल्या सगळ्यांची आपणच निर्माण केलेल्या मानवनिर्मित दुःखातून कायमची मुक्तता होवो ही सदिच्छा व्यक्त करते आणि या ठिकाणी या व्हिडिओमध्ये इथेच थांबते. पुन्हा भेटूयात असाच एक छानसा विषय घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.